आता तुरुंगामध्येही तृतीयपंथीय कैद्यांसाठी स्वतंत्र बारॅक तयार करण्यात येणार आहे. यासाठी राज्य सरकारनं तीन कोटी पंचेचाळीस लाख रुपये मंजूर केले आहे. तृतीयपंथीय कैद्यांसाठी स्वतंत्र बारॅक बनवण्याचा हा पहिला प्रयोग राज्यात nagpurच्या मध्यवर्ती कारागृहात होत आहे.
तृतीयपंथीयांनी गुन्हा केल्यानंतर त्यांना कारागृहात महिला किंवा पुरुषांच्या बॅरेकमध्ये ठेवणं खूप कठीण होतं, परंतु त्यांच्यासाठी कोणतीही स्वतंत्र व्यवस्था नसल्यामुळं अनेक वेळा तृतीयपंथी कैद्यांना केवळ पुरुषांच्या बॅरेकमध्ये ठेवलं जातं. पुरुषांच्या बराकीत तृतीयपंथीयांचं लैंगिक शोषण आणि विनयभंग याशिवाय राज्यातील अनेक तुरुंगांमध्ये बळजबरीच्या घटनाही घडल्या आहेत. ही बाब लक्षात घेऊन उच्च न्यायालयानं काही दिवसांपूर्वी तृतीयपंथीयांसाठी तुरुंगांमध्ये स्वतंत्र बॅरेक तयार करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना तुरुंगामध्ये तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्र बॅरेक बांधण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे राज्यात प्रथमच तृतीयपंथीयांसाठी कारागृहात स्वतंत्र बॅरेक बांधण्याचा निर्णय maharashtra सरकारनं घेतला आहे. nagpur मध्यवर्ती कारागृहात प्रायोगिक तत्वावर राबवण्यात येत आहे. उल्लेखनीय म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये nagpur मध्यवर्ती कारागृहात तुरुंग अधिकारी आणि तुरुंग कर्मचाऱ्यासह चार कैद्यांनी तृतीयपंथी कैद्यावर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप समोर आला होता आणि हे प्रकरण उच्च न्यायालयातही पोहोचलं होतं. याआधी देखील तृतीयपंथी कैद्यांना पुरुषांच्या बराकीत ठेवल्यावर अत्याचार, पुरुष कैद्यांकडून विनयभंग अशा अनेक घटना घडल्या आहेत. हा उपक्रम राबवणारा nagpur मध्यवर्ती कारागृह राज्यातील पहिलंच कारागृह ठरलं आहे.